शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाल्यानंतर जी वैयक्तिक मान्यता घ्यावी लागते, अर्थात ॲप्रुव्हल संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक महत्त्वाचा निर्णय हा दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आज आपण हा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वैयक्तिक मान्यता तसंच शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचा जो शासन निर्णय आलेला आहे तो शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा महत्त्वाचा जो संदर्भ आहे तो दिनांक दहा सहा दोन हजार बावीसचा आहे. आता आपण शासनाचं हे शुद्धीपत्रक जाणून घेऊया. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेप्रकरणी दाखल अनेक याचिकांमध्ये दिनांक दहा जून दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील विवरणपत्र ब मधील वृत्तपत्रांच्या यादीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक दहा जून दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील परिशिष्ट ब मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दहा सहा दोन हजार बावीस मधील विवरणपत्रात ब वगळण्यात येत असून त्याऐवजी माहिती व जनसंपर्क संचालनालयाने वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या जिल्हानिहाय लोकप्रिय व सर्वाधिक खपाच्या दोन वृत्तपत्रांमध्ये रिक्त पदांची जाहिरात देणे बंधनकारक असेल, ही अट नव्याने समाविष्ट करण्यात येत आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे.
अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं शासनाचं शुद्धीपत्रक आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याच्या कार्यपद्धतीस सुधारणा करण्याच्या उद्देशानं हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.